जे 70 वर्षात मिळालं नाही ते आमच्या आंदोलनातून मिळालेलं आहे. मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आहेत. येत्या 10 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पुन्हा आमरण उपोषणाला बसणार आहेत. 10 तारखेलाच मराठा समाजाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठा आरक्षणाचा कायदा पारित करावा आणि आरक्षण लागू व्हावं म्हणून आमरण उपोषण करणार आहे असं मनोज जरांगे यांनी जाहीर केलं. यावेळी बोलताना त्यांनी सरकारच्या अधिसूचनेवरून टीका करणाऱ्यांवरही निशाणा साधला. काही जण सरकारची सुपारी घेऊन सोशल मीडियावर ट्रॅप करत आहेत, त्यांना पद पैसे हवे आहेत. 70 ते 75 वर्षात जे झालं नाही ते आज झाल्यानं काही नेते आणि समाजात काम करणारे नेते जळत आहेत. त्यांना असं वाटत आहे की त्यांची दुकाने बंद झाली, त्यांच्या ट्रॅपला मी घाबरत नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. सरकारच्या निर्णयाचा 60 लाख मराठा बांधवांना फायदा होणार आहे. काही सत्ताधारी लोक सोशल मीडियावर श्रेय घेत आहेत, त्यांना आवाहन आहे की श्रेय घेऊ नका, हे सर्व मराठ्यांचं श्रेय आहे. 54 लाख नोंदी सापडल्या आहेत, त्या सर्वांना आरक्षण मिळणार आहे. सगळे सोयरेबाबत सरकार अध्यादेश काढत नव्हतं, मात्र मराठा आंदोलनामुळे सरकारच्या हालचाली सुरू झाल्या. कायद्यात बदल करताना अधिसूचना काढाव्या लागतात आणि सरकारने काढल्या. येत्या 15 फेब्रुवारीच्या अधिवेशनात कायदा करायचा आहे, त्यामुळे मुंबईत मराठे गेले आणि आरक्षण घेऊन आले असं मनोज जरांगे यांनी ठामपणे सांगितलं आहे.
यासाठी पत्रकार परिषद बोलवली की हे जे आंदोलन 4 ते 5 महिन्यापासून महाराष्ट्रभरात मराठा समाजाने उभा केलं, मराठा समाजाला जे 75 वर्षात 70 वर्षात जे मिळालं नाही ते या मराठा समाजाच्या एकजुटीमुळं आणि गोरगरीब मराठे एकत्र आले म्हणून हा मिळाला. कारण हा लढाच गरजवंत मराठ्यांचा आहे, ज्यांना गरज नाही त्यांचा हा लढा नाहीच आहे मुळात. गोरगरिबांना या लढ्यातून खूप मिळालं, कारण जे 70-70 80-80 वर्षात 75 वर्षात जे मिळालं नाही ते मराठा समाजाला या आंदोलनातून मिळालं. हेच मी आज समाजाला सांगण्यासाठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समाजासमोर आलोय की आपण कधी काही खोटं केलं नाही, करणार पण नाही, कधी चुकीचं पाऊल मायबाप मराठा समाजाचा अपमान व्हावा असा एकही उचललेला नाही, म्हणून आपण आज माध्यमाच्या समोर येऊन समाजाला सांगतोय. माझी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे की काही जाणून बुजून हे जे पाठीमागं आंदोलन आपण मुंबईला जायचं होतं त्या अगोदरही ट्रॅप रचलेले होते, त्या अगोदरही एक 20-25 दिवस रचले होते, परंतु ते त्यांचे षडयंत्र यशस्वी झाले नाही. मग शेवटचा ट्रॅप मुंबईमध्ये करायचा का असा काय त्यांची शक्यता होती, तेही आपल्याला अगोदर माहीत झाल्यामुळे ते थंड पडले. पुन्हा काय कसं बदनाम करायचं, काय करायचं, मला कसं बाजूला या आंदोलनातून सारायचं, कारण हा मराठा आरक्षणाचा विषय कामचा आता मार्गी काढतोय, काढला नाही पाहिजे, कारण त्याच्या जीवावरती काही जणांचे एक 10-20 जण आहेत, जास्त नाही ते महाराष्ट्रभरात, ते सरकारची विरोधी पक्षांची सुपारी घेऊन कंटिन्यू बोलत राहतात आणि त्यांचं म्हणणं असतं कधी काळी काय मिळालं काय नाही मिळालं, समाजात काहीतरी गैरसमज पसरायचा. परंतु ही लढाई त्यांच्यासाठी नाहीच आहे. त्यांना नाही मिळालं पण माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांना खूप मिळालंय. त्यांना पैसे पदं पाहिजे असतील म्हणजे हा सुद्धा हे पाठीमागचा जे सोशल मीडियावरचा विषय चालू आहे हा सुद्धा एक प्रकारचा ट्रॅपच आहे. कारण त्यांना कुठं मान सन्मान किंवा काही पैसे किंवा पदं पाहिजे असतील ते नाही मिळाले की ते कुठं गोरगरिबांच्या या लढ्यांच्या विरोधात बोलतात. कारण त्यांचे बोलणाऱ्यांची पार्श्वभूमी समजून घ्या, पाठीमागची आम्ही घेतली म्हणूनच आज प्रेस घेतली की याच्यात राजकीय आणि विरोधी दोघांचे पण हे लोक आहेत. यांना एकच विनंती आहे, याच्यामध्ये तुम्हाला सूट आहे, फक्त इथून पुढं तरी आपण आपल्या कार्यकर्त्यांना पक्षाच्या लोकांना दापा, कारण बहुतेक पक्षाच्या लोकांना त्यांना बोलायचं सांगितलंय, तुम्हाला श्रेय घ्यायचंय, तुम्हाला श्रेय घ्यायचं तर घ्या, पण गोरगरिबांचं मराठ्यांचं खोटं बोलून वाटोळं करू नका. काही मिळालं नाही काही झालं नाही, यात भरपूर सत्ताधारी आणि पक्षातले विरोधी पक्षातले सुद्धा लोक आहेत की जे बोलतायत जाणून बुजून, कारण त्यांचे कुठंतरी कमीपणा होतोय असं दिसतंय, कुठंतरी त्यांना मान सन्मान किंवा काही मिळवायचं होतं ते मिळालं नाही असं दिसतंय म्हणून ते बोलतायत. परंतु तुमच्या मिळण्यासाठी माझ्या गोरगरीब मराठ्यांचं तुम्ही वाटोळं करू नका म्हणून मी मराठा समाजासमोर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आलोय. जर ते इथून पुढे गप नाही बसले तर मी त्यांच्या पक्षाच्या नेत्यासह आणि त्यांचं सुद्धा नाव घेणार आहे की ह्या पक्षाचा नेता यांना पुढं घालतोय आणि सोशल मीडियावरती चालवायला लावतोय. आज मात्र जर ते सावध झाले या 2-3 दिवसात तर बरं, नाही झालं तर हा माणूस कोण याचे आम्ही सगळे शोधत आणले आमच्या लोकांना सुद्धा. हे सोशल मीडियावर बोलणारे कोणाचे आहेत, त्याचं नाव आणि त्याच्या पक्षाचं आणि त्याच्या नेत्यासुद्धा नाव घेऊन आम्ही जाहीर करणार आहेत की यांनी यांना ह्या ट्रॅपमध्ये म्हणजे आम्हाला या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी गोरगरिबांचं आंदोलन मोडलं पाहिजे. याच्यात दोघं पण आहेत, सत्ताधाऱ्यांचे पण आहेत आणि विरोधांचे पण लोक आहेत. त्यांनी थांबावं, नसता या 2-4 दिवसात पुन्हा मग आम्ही नावं डिक्लेअर करणार आहेत त्यांचे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.